जाखोरी येथील संतोष वामन जगळे यांच्या मालकीच्या विहिरीत आज पहाटेच्या सुमारास एका नर जातीच्या बिबट्याला पडलेले आढळले. या घटनेची माहिती मिळताच नाशिक वनपरिक्षेत्रातील जलद वन्यजीव बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन राबवत बिबट्याला सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आले. वन विभागाच्या माहितीनुसार बिबट्या कुत्र्याच्या शिकार करण्याच्या प्रयत्नात विहिरीत पडला. वय अंदाजे सहा ते सात वर्ष असलेला हा बिबट्या कठडे नसलेल्या विहिरीत पडून एका कपारीवर अडकलेला होता. वन्यजीव बचाव पथकानं पिंजऱ्याचा वापर करत अत्यंत काळजीपूर्वक अर्ध्या तासात बिबट्याला बाहेर काढले. बिबट्याला सुरक्षितपणे बाहेर काढल्यानंतर त्याची प्राथमिक वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यासाठी बिबट्याला वन्यप्राणी उपचार केंद्र म्हसरूळ येथे हलविण्यात आले. प्राथमिक तपासणीनंतर तो योग्य स्थितीत असल्याचं समोर आले. या बचाव कार्यामध्ये उपवनसंरक्षक पश्चिम भाग नाशिक सिद्धेश सावर्डेकर, सहाय्यक वन संरक्षक प्रशांत खैरनार आणि वनपरिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन पार पडले. बचाव कार्यामध्ये जलद वन्यजीव बचाव पथकाचे वनपाल अनिल अहिरराव, वनरक्षक विजय पाटील, दीपक जगताप यांच्यासह ग्रामस्थ आणि टीम रेस्क्यूचा अभिजित महाले, हर्षद नाकरे यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. जाखोरी येथील ही घटना वन्यजीव संरक्षणासाठी केलेल्या प्रामाणिक प्रयत्नांचं एक उल्लेखनीय उदाहरण ठरली आहे. बिबट्याला सुरक्षित बाहेर काढण्यासाठी ग्रामस्थ आणि वन्यजीव बचाव पथकानं दाखविलेल्या तातडीच्या कार्यवाहीमुळे एक जीव वाचवता आलाय. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.